हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव बदलून टाकणारा टोमॅटो भात. गॅसवर कुकर तापत ठेवूया. एक चमचा तूप, एक चमचा तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. गॅस कमी करूया. एक स्टार फूल, दोन तमालपत्र, चार मिरे, चार लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे. ठेचलेला आलं लसूण, काजूचे तुकडे, कढीपत्ता. मसाले छान परतून झाले तर एक उभा बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. साधारण एक गच्च भरून व्यवस्थित परतून घेऊया. त्यामध्ये टाकूया फरसबीचे थोडेसे पीसेस. त्यानंतर गाजर आपल्या आवडीनुसार टाकायचे. मिक्सरला ही मी प्युरी करून घेतलेली आहे, म्हणजे टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, तर तो टाकूया. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि तो मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता व्यवस्थित परतून घेऊया. गॅस थोडा मोठा ठेवू. टोमॅटो आणि सर्व साहित्य व्यवस्थित परतलं जात आहे, तर त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग. आणि आज आपण एक मसाला वापरून ही टोमॅटो राईस बनवतोय, तर तो पावभाजी मसाला आहे. एक चमचा गच्च भरून पावभाजी मसाला टाकलाय. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. एक वाटी गच्च भरून मी हा सुरती बाडा घेतलेला आहे, तर तो टाकून घेत आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आणि आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित परतलं गेलंय, तर त्यामध्ये हा उभा चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेत आहे. सगळ्यात शेवट एक टोमॅटो टाकायचा आहे. त्यानंतर चिमूटभर साखर, याने भाताला खूप छान चव लागते. आणि ज्या वाटीच्या मापानुसार आपण तांदूळ घेतले तर त्याच्या दुप्पट पाणी टाकून घेत आहे. व्यवस्थित साहित्य व्यवस्थित परतवलं गेलंय तर कुकरचं झाकण लावून घेऊ आणि तीन शिट्ट्या करून घेऊया भाताच्या. तीन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया.